त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी त्यांना निश्चित मी विनंती करीन आणि पार्टीबरोबर सोबत आणीन, हे मी तुम्हाला आज शब्द देतो. कारण प्रत्येक कार्यकर्ता आम्हाला महत्त्वाचा आहे. मी आमदार साहेबांना नेहमी सांगत असतो की या ठिकाणी लोकसभेला निवडणूक झाली, विधानसभेला निवडणूक झाली, आपला जो मित्रपक्ष होता शिवसेना याने आपल्याच्याबद्दल मोठा दगाफटका केला, परंतु त्या टायमाला आपल्याबरोबर जर कोण उभा राहिला असेल तर हा समोर बसलेला हा पार्टीचा एक खंदा कार्यकर्ता, याच्या जीवावरती या दोन्ही निवडणुका आपण लढलेलो आहोत. हे कधी आपण विसरणार नाही. कोणी किती म्हणेल की माझी ताकद आहे, कोण म्हणेल राजन घोरपडे की माझी ताकद आहे, मी सांगेन की या पार्टीच्या सगळ्या लोकांची ताकद आहे. त्यांच्या त्यांच्या भागामध्ये त्या त्या नगरसेवकांनी, तिथल्या तिथल्या भावी नगरसेवकांनी, तिथल्या तिथल्या पदाधिकाऱ्यांनी, त्याच्या कार्यकर्त्यांनी या दोन्ही निवडणूक जिगरबाजीने लढवल्या आहेत. म्हणून आज बदलापूरमध्ये शिवसेनेने गद्दारी केली किंवा अन्य कोणी गद्दारी केली तरी आम्हाला काही फरक नाही पडत. आमचा कार्यकर्ता हा आमचा स्ट्रगल आणि संघर्षाचा कार्यकर्ता आहे. यापुढे सुद्धा तो कार्यकर्ता आपल्याला उपयोगी येणार आहे. आमदार साहेब, काही कार्यकर्त्यांच्या मनातली खतखत असते, ते प्रत्यक्षात तुम्हाला कधी बोलत नाही, परंतु त्यांच्या माध्यमातून मी बोलण्याचा थोडासा प्रयत्नसुद्धा करेल की आता आपण आमदार म्हणून ज्ञानेश्वर म्हात्रे यांनासुद्धा निवडून दिलं. प्रत्यक्षात ते पूर्वी तर भाजपचे म्हणून त्यांना आपण या भागातलं तिकीट दिलं. याआधी संजय केळकर होते, त्याच्या आधी मोते सर होते, अशोकराव मोडक होते आणि भारतीय जनता पार्टीची ही सीट होती ती आपण ज्ञानेश्वर म्हात्रे यांना दिली. अलीकडच्या काळामध्ये आपण आता सांगू शकत नाही की ते कोणत्या पक्षात आहेत. आम्हाला थोडीशी खंत आहे की आमच्या कार्यकर्त्याला जर काही ज्ञानेश्वर म्हात्रेंच्या एखाद्या लेटर पॅडवरती एखादं विकास काम मिळालं तर कार्यकर्त्याला वाटेल की बाबा आपण याचं काम केलं काहीतरी. पण आज जे पण काही विकास कामं आहेत ती त्यांच्या शिवसेनेच्याच लोकांना मिळाले जातात. या महामंत्री आपला संघटक या ठिकाणी आले असते तर आज मी निश्चित त्यांना सांगणार होतो की कुठेतरी वरच्या लेवलला येथे सांगा की बाबा आम्ही सुद्धा यांना निवडून आणण्यासाठी अथनात प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचा पार्टीला सुद्धा उपयोग झाला पाहिजे. मी 25 वर्षापूर्वी भाषण करतो तेव्हा बोलायचो की ठेकेदार असणारा पार्टी चालवू शकत नाही किंवा नगरपालिकेच्या जीवावरती कोण पार्टी नाही चालवू शकत. पण आता कन्सेप्ट बदललेली आहे की राष्ट्रीय अध्यक्षापासून तर खालपर्यंत पार्टीच्या कार्यकर्त्याला काम मिळालं पाहिजे. तो पार्टीसाठी झगडत असतो, त्याच्या विभागामध्ये तो आपले कार्यक्रम करत असतो, त्याला कुठेतरी चार पैसे मिळाले कसल्या ना कसल्या तरी माध्यमातून तर निश्चित तो त्या भागामध्ये आपल्या पक्षाचं काम चांगलं करेल आणि त्याची गरज आहे. हे पूर्वी नव्हतं, पण आज याची गरज आहे. पार्टीचं बेस पण थोडा बदलत चाललेला आहे आणि हे बोलणं उघड बोलणं कोण बोलू शकत नाही. खरं तर मी पण माईकवरती बोलायला नाही पाहिजे, पण आज गरज आहे आणि मी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण यांच्यासोबत तुम्ही आम्हाला जेव्हा घेऊन जाणार आहेत तेव्हा माझी या बदलापूरच्या कार्यकर्त्यांची खंत ही बोलून दाखवणार आहे.